आपल्या शरीराला जास्तीत जास्त तीस मिनिटं ते पंचेचाळीस मिनिटं आपल्याला व्यायाम द्यायचा आहे सकाळी शरीराला. आणि ते पण नाही जमलं तर मस्त चालून यायचंय. ते चालून तुम्ही आलात, ते एक्सरसाइज तुमची झाली की त्यानंतर थोडा वेळ तुम्ही यायचं, बसायचं, छान पाणी प्यायचं, पुन्हा गरम साधं तुम्हाला जसं आवडेल तसं पाणी प्यायचं आणि त्यानंतर ब्रेकफास्ट करायचा. तुम्ही ब्रेकफास्टमध्ये काय खाऊ शकता तर तुम्हाला लक्षात ठेवा, तुम्हाला प्रोटीन आणि फायबरयुक्त असा ब्रेकफास्ट घ्यायचा आहे. म्हणजे काय तर बघा, तुम्हाला चण्याची डाळ माहीत असेल सगळ्या, आता तुम्ही गृहिणी असाल, मुली असाल, अगदी पुरुषही असतील याच्यावर व्हिडिओ बघणारे, वयस्करही असतील व्हिडिओ बघणारे, तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्याला भारतीय जेवणांमध्ये वेगवेगळ्या डाळी आहेत. तर त्या डाळींचा वापर करून म्हणजे चणा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ अशा वेगवेगळ्या डाळी आपण एकत्र करायच्या किंवा कुठली तरी एक डाळ घ्यायची, ती भिजत घालायची किंवा त्याची जर त्याचं जरी पीठ जरी करून आणलं तर ते पीठ घ्यायचं आणि छानपैकी त्याच्यामध्ये मिरची, सिमला मिरची, त्यानंतर टोमॅटो, कांदा, गाजर, पालक अशा.